नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत खानदेशी पद्धतीचं वांग्याचं bharit कसं बनवायचं ते. तर चला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची vangi निवडायची आहे ज्याला जळगावी vangi असे म्हणतात, ज्याचा वरचा भाग हा हिरवा आणि खालचा भाग थोडासा पांढरट असतो. अशा वांग्याची आपण निवड करायची. तर इथे मी साधारण चार मोठी vangi घेतलेली आहे. वांग्यांना आपण आता अशा प्रकारे थोडेसं कट करून घेऊ, जेणेकरून आपले वांगे हे पटकन भाजले जातील. या वांग्याचं bharit खायला खूपच भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने वांग्यांना कट करून झाल्यानंतर त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे काय होते तर वांगे जे आहे पटकन भाजले जातात. वांग्याची जी साल असते ती पातळ असते आणि तेल लावल्यामुळे ती पटकन भाजल्या जाते आणि ती लवकर काढायला सुद्धा मदत होते. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता तेल लावून झाल्यानंतर गॅस चालू करायचा, त्यावरती एक जाळी ठेवायची आणि आपण जे तेल लावलेले सगळे वांगे आहेत ते यावरती ठेवून घ्यायचे आणि एक एक करून आपल्याला सगळी vangi ही भाजून घ्यायची. किंवा तुमच्याकडे चुलीची सुविधा असेल तर त्यावर जाळावरती सुद्धा तुम्ही ही vangi भाजून घेऊ शकता. त्याची चवसुद्धा खूपच अप्रतिम लागते. तर vangi भाजून होत आहे तोपर्यंत आपण बाकीचं लागणारं साहित्य बघून घेऊ. तर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे कांद्याची पात. इथे मी कांद्याची पात घेतली आहे हिरवी, ही आपल्याला छान बारीक कट करून घ्यायची आहे. याची चव आपल्याला भरितामध्ये खूपच छान लागते किंवा तुम्हालाही घालायची नसेल तर मग तुम्ही बारीक कापलेला कांदासुद्धा घालू शकता. पण एकदा या पद्धतीने तुम्ही वांग्याचं bharit करून बघा, खूपच खायला चविष्ट लागते. तर इथे छान अशी आपल्याला ही कांद्याची पात आहे जी बारीक कापून घ्यायची आहे. आता इथे सगळी पात मी छान कापून घेतली आहे. आता यासोबतच आपल्याला यामध्ये घालायची आहे मेथी. मेथी छान मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ही सुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. मेथीची चवसुद्धा भरितामध्ये खूपच छान लागते. आता तर बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मेथी आलेली आहे. खूप छान अशा कोवळीच्या मेथीच्या जुड्या आलेल्या आहेत. तुम्ही छान इथं यामध्ये मेथी घालायची. तर इथे मी साधारण एक एक वाटी मेथी आणि पातीचा कांदा चिरून घेतलेला आहे. सोबतच घ्यायचा आहे एक मध्यम आकाराचा मोठा टोमॅटो. टोमॅटो इथे मी छान बारीक कट करून घेतलेला आहे. याची चवसुद्धा भरितामध्ये खूपच छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की bharit बनवून बघा, खूपच खायला अप्रतिम लागते. तर इथे आता टोमॅटो आपण छान बारीक कट करून घेऊ. आता इथे सर्व टोमॅटो मी छान बारीक कट करून घेतले. आता इथे आपली जी vangi आहे ही सुद्धा छान भाजून झालेली आहेत. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थोडीशी साईडला थंड व्हायला ठेवून देऊ. आता vangi थंड होत आहे तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घालायच्या. आपल्या आवडीनुसार त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. इथे मी सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या कच्च्याच घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरं घालायचं आणि धुवून घेतलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला याचं छान आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता इथं आपली vangi सगळी थंड झालेली आहे. यावरची जी साल आहे ती काढून घेऊ. आपण वांग्यांना तेल लावलं होतं त्यामुळे याची जी साल आहे ही पटकन निघण्यास मदत होते. तुम्ही बघू शकाल अगदी सहजच याची साल जी आहे निघत आहे. तर सगळ्या वांग्यांची साल काढून घ्यायची आणि याची जी देठ आहे ते छान सुरीने असे कापून घ्यायचे आहेत. आता एक वेळा vangi जी आहे आतमध्ये चेक करून बघायचं काही खराब वगैरे आहेत का, तर सगळी vangi एक वेळा अशी छान बघून घ्यायची आणि नंतर आपल्याला सुरीच्या सहाय्याने ही छान बारीक करून घ्यायची आहेत.
आता गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर आपण बारीक केलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, ज्या कच्च्या होत्या त्या छान आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. हे छान एक मिनिटभर असं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्याची चव यामध्ये खूपच छान लागते. मी अख्खेच घातले, तुम्हाला थोडेसे बारीक वाटून घ्यायचे असतील तर तुम्ही तसे घालू शकतात. हे एक वेळा छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून छान हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही मसाले. तर यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद, सोबतच घालायचं आहे गरम मसाला आणि छान हे आपल्याला एक वेळा परतून घ्यायचं आहे. छान तेलामध्ये मसाला आपल्याला छान याच्यामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर आपण बारीक कापलेली कांद्याची पात यामध्ये घालून घ्यायची. ही सर्व आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहेत. कांद्याची पात जी आहे छान आपल्याला परतून घ्यायची. त्यानंतरच यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. सुरुवातीला कांद्याची पात घालायची, त्यानंतर मेथी घालायची. तर इथं आपण बघू शकाल कांद्याची पात जी आहे आपली छान परतून झालेली आहे. आता यामध्ये बारीक कापलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी घातली की मेथी फक्त एखाद मिनिट परतून घ्यायची. त्यानंतर लगेचच आपण बारीक केलेलं जे bharit आहे ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मेथी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं आपण जे मगाशी बारीक केलेलं bharit आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला यामध्ये हे परतून घ्यायचं आहे. तर इथे सगळं bharit आपण यामध्ये घालून घेऊ. सोबतच वरतून चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला छान हे सगळं bharit या मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवून याची छान एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपल्या भरिताला छान अशी वाफ आलेली आहे, छान असं शिजलेलं आहे. वरतून छान असा बारीक कापलेला कोथिंबीर घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. तर खूपच भन्नाट चवीचं आपलं अगदी खानदेशी पद्धतीचं vangyach bharit बनवून तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा, खायला खूपच अप्रतिम लागते. चला तर आजची ही भरताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali indian foodला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.